आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
बागलाणच्या पश्चिम पट्ट्यातील आदिवासी बहुल भागामध्ये काल 76वा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. त्यानिमित्ताने गावात शाळेच्या मुलांनी प्रभात फेरी काढली. त्यानंतर ध्वजारोहण कार्यक्रमासाठी गावातील प्रतिष्ठित नागरिक शाळेच्या परिसरामध्ये आवर्जून उपस्थित होते. 76वा प्रजासत्ताक दिनाच्या ध्वजारोहणाचे मानकरी गावचे उपसरपंच काशीनाथ सूर्यवंशी यांनी ध्वजारोहण केले. ध्वजारोहणानंतर त्या ठिकाणी जनजागृती म्हणून शाळेचे मुख्याध्यापक जगताप सर यांनी सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन केले होते. सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये लहान मुलामुलींनी अप्रतिम असा कार्यक्रम गावातील प्रतिष्ठित नागरिकांसमोर सादर केला. या कार्यक्रमाचे संपूर्ण सूत्रसंचालन शाळेतील शिक्षिका यांनी सांभाळले होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षपदी उपसरपंच काशीनाथ सूर्यवंशी व उपाध्यक्षपदी शाळेचे अध्यक्ष नारायण चौरे यांनी सांभाळले होते. संपूर्ण कार्यक्रम झाल्यानंतर 76व्या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने गावातील मंडळींना पर्यावरण संरक्षणासाठी प्रतिज्ञा म्हणण्यात आली. आम्ही सर्व गावातील मंडळी पर्यावरणाचे संरक्षण करू अशी शपथ घेतली व कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. बागलाण वृत्तांतासाठी बाळू बागुल, हातनूर.